नमस्कार, Annapurna JMGमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी एक गड्डी मी कोथिंबीरीची छान निवडून घेतली आणि धुवून स्वच्छ चिरून घेतली. त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी बाजरीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि हिरवी मिरची, लसूण, जिरे असे वाटून घेतले मिक्सरमधून. 5-6 मिरच्या घेतल्यात मी, ते वाटून घेतलं आणि ते टाकलं. 1 चमचा जिरं, मीठ चवीनुसार, लाल तिखट 1 चमचा, 1 चमचा हळद, ओवा 1 चमचा असा हातावरती चोळून, 2 चमचे मी तीळ टाकलं आणि हे आता सगळं एकत्र करून घ्यायचं. कोथिंबीर धुवून घेतलेले असल्यामुळे त्याच्यामध्ये थोडं पाणी असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही. जेवढं त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण आहे कोथिंबीरीमध्ये त्याच्यामध्येच मळायची पीठ. हे असं एकसारखं सगळं मळून घ्यायचं. आणि बाजरीचं पीठ आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे कोथिंबीर वडीला खूप सुंदर चव येते बाजरीच्या पिठामुळे, आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे क्रिस्पी बनते वडी, कुरकुरीत होते. आता हे असं थोडं 2-4 चमचे पाणी घ्यायचं, जर वाटलं आवश्यक वाटलं तरच, आणि गोळा करायचं. सगळं मिश्रण असं एकजीव करून घ्यायचं, आपण पीठ मळतो त्या पद्धतीने. आवश्यकता वाटली तरच 1-2 चमचे पाणी घालायचं, अन्यथा पाणी घालायची गरज नाही. आणि हे या पद्धतीने मी हे सगळं एकजीव करून पीठ घेतलं मळून. हे झालं आपलं कोथिंबीर वडीचं पीठ मळून.
या पद्धतीने सगळं मळलं. त्यावरती एक चमचा मी तेल घातलं. तेल घालून एकसारखं पुन्हा करून घेतलं. आणि आता गॅसवरती मी पाणी ठेवलं आहे उकळवायला एका भांड्यामध्ये. त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि असं थोडंसं तेल लावून घेतलं चाळणीला. आणि आता हे मिश्रण तयार झालेलं आपलं वडीचं, कोथिंबीर वडीचं, ते त्याच्यावरती मी थापून घेते. हे असं थापून घेतलं आणि गॅसवरती वडी उकडायला ठेवली. 15 मिनटं मी कोथिंबीर वडी उकडून घेतली आहे. ही छान अशी उकडली गेली आहे. आता थंड झाल्यानंतर मी त्याच्या वड्या पाडल्या. चाकूनी अशा वड्या करून घ्यायच्या, आपल्याला ज्या शेपमध्ये हव्या आहेत त्या पद्धतीने. मी अशा या पद्धतीने वड्या कापून घेतल्या. आणि एकीकडे तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये. तेल छान गरम झाल्यानंतर वडी तळायला टाकल्या मी कोथिंबिरीच्या. छान अशा खरपूस तळून घ्यायच्या लाल रंगावरती. अगदी सोप्या पद्धतीने ह्या बनवलेल्या आहेत. चवीला अप्रतिम लागतात त्या. बाजरीचं पीठ घातल्यामुळे चव वेगळीच भन्नाट लागते. नक्की घालून बघा तुम्ही बाजरीचं पीठ वडीमध्ये. आणि तांदळाचं पीठ घातल्यामुळे त्याला एकदम कुरकुरीतपणा आला आहे वडीला. या पद्धतीने मी या सगळ्या वड्या छान अशा खरपूस तळून घेतल्या. इतक्या छान कुरकुरीत झाल्यात, चवीला तर खूप.